महाराष्ट्र राज्य सर्व माजी सैनिक संघटनेचा उन्हाळी अधिवेशन संपन्न. एकत्रित करूया कार्य, देश घडवूया अपार्य. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. सिंदखेड राजा. आज देशाला किसान व जवानाची आवश्यकता आहे, पण आज दोन्हीची परिस्थिती काय आहे आपणाला दिसून येते. शेतकऱ्यांचीच मुले देशाच्या सीमेवर जाऊन लढाई करतात आणि देशासाठी सैनिक बनतात, बलिदान देतात आणि आज शेतकरीच कोणत्या परिस्थितीत जगतो आहे संपूर्ण जगालाच माहीत आहे. त्यामध्ये निसर्ग हा असा मे महिन्यातच पावसाळा लागल्याचे चिन्ह दिसत आहे. अशातच उन्हाळी अधिवेशन पाण्यातच झाले. मातृतीर्थ जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा सर्व संघटनेतील पदाधिकारी, बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी, इतर राज्यातील पदाधिकारी व महिला पदाधिकारी, आयोजक कमिटी, आयोजक कोर कमिटी, विखुरलेला माजी सैनिकांचा व अनेक संघटना एकत्र आणून माजी सैनिकांवर होणारा अन्याय, अत्याचार तसेच महिलांना रोजगार, व्यवसाय, राजकीय, सामाजिक व आर्थिक दृष्टीने मजबूत करण्यासाठी त्रिजल सैनिक संघटना यांच्या वतीने मातृतीर्थ मान मा जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा येथे पंचवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता कार्यक्रम घेण्यात आला. या रॅलीचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी आले होते. या कार्यक्रमाला माजी सैनिकांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात माननीय गंगाराम चिंचोले हे अध्यक्षस्थानी होते. भारतीय भूतपूर्व सैनिक एकता संघटनेच्या मार्गदर्शनात झाली. कार्यक्रमाची सुरुवात सुभेदार major Jagannath Khamkar, core committee अध्यक्ष नारायण अंकुशे, भारतीय किसान पार्टी, बाबासाहेब जाधव सैनिक सेल प्रदेशाध्यक्ष सुरेश गोडसे, माजी सैनिक उद्योगपती यांच्या प्रमुख उपस्थितीत राजमाता मा जिजाऊचे दर्शन घेऊन माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी सन्मानितामध्ये आलेल्या सर्व महिला व माजी सैनिक यांना शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. ही रॅली मा जिजाऊ सृष्टीपासून लाखोजीराव जाधव यांच्या राजवाड्यापर्यंत शहराच्या प्रमुख मार्गावरून परत राजमाता जिजाऊ सृष्टीपर्यंत पोहोचली. यामध्ये रामेश्वर सोलंकी, शिवराम निकम, श्रीकृष्ण बंगाडे, भीमराव चाटे, विलास धवने, कर्नल रानडे, शोभाताई बंगाडे, दीपाली अवचार, अलका इंगळे, सीमाताई शेळके, उत्तम नागरे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शेळके असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. मी आज सिंदखेड राजा मा जिजाऊ सृष्टीमध्ये उपस्थित आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सैनिक मेळाव्याचे एक अधिवेशन ठरवलेले आहे. त्या अधिवेशनामध्ये सैनिक आणि बऱ्याच महिलासुद्धा उपस्थित आहे. याबद्दल आपण महिलाची काही प्रतिक्रिया घेऊया. धन्यवाद. आपलं नाव सांगत आहे.
माझं नाव सौ शोभा श्रीकृष्ण बंगाळे आणि मी सग सर्व सैनिक म पुरुषांच्या ज्या सैनिक आहेत माझे बांधव, त्यांच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी काम करते. माझे बचत गट पण आहे.
आता हे अधिवेशन ठरवलेलं आहे, या अधिवेशनाबद्दल आपल्याला काय प्रतिक्रिया आलं, चांगलं वाटतं काय, व्यवस्थित आहे का?
खूप खूप छान आजचा खूप छान सर्वांनी प्रतिसाद दिला आणि खूप चांगला योग घडवून आला आणि माझे सर्व महाराष्ट्रातून सैनिक बांधव आले आणि इतके छान वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात आजचं अधिवेशन पार पडलं, याचा मला खूप आनंद होत आहे.
आता हे हे विखुरलेले सैनिक आहे आणि या सैनिक एकत्र आणण्यासाठी हा मोठा मेळावा घेण्यात आलेला आहे. या सैनिकासोबत या आपल्या पतीसोबत म्हणजे यांना सोबत राहणार का, यांना यांना साथ देणार का तो आपण?
निश्चितच सर, आम्ही कायमच सोबत असतो. जेव्हा आमचे पती सैन्यात असतात तेव्हाही आम्ही घरची धुरा पूर्णपणे आपल्या खांद्यावर पेलतो आणि आताही आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही त्यांच्यासोबत राहण्याचा निश्चित प्रयत्न करू.
काही बोलायचं कोणाला? हां, काही बोलायचं? ठीक आहे, धन्यवाद. आज ताईनं या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि माजी सैनिकाच्या या ठिकाणी पत्नी आहे, कोणी वीर पत्नी, वीर माता आणि वीर भगिनीने आहे. या ठिकाणी येऊन त्यांनी हां
आम्ही जिजाऊच्या लेकी, आम्ही तलवारीच्या पाते, नाही कुणाच्या बाची भीती आणि रणरणती रागिणी आम्ही जिजाऊच्या लेकी.
मी चाळीस वर्षापासून संघटनेचं काम निस्पृह रीतीने करतो. आज मला असे वाटते की चाळीस वर्षामध्येही कोणत्याच संघटना कोण कोणत्याच संघटनेनं कोणताही प्रॉब्लेम आजपर्यंत सोडवलेला नाही. याचं कारण आपण एक एक सोबत नाही. आता सोबत नसल्यामुळे सोबत नसल्यामुळे आपण आपले आपले ज्या समस्या आहेत, आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मजबूतीने मांडू शकत नाही. म्हणून गरज गरज आहे आज की सर्व संघटना एकत्र येऊन स आणि आपल्या सर्व माजी सैनिकांच्या संघटना दूर करतील. त्यासाठी आपली आपल्या या एकत्रीकरण संघटनेची आज कोर हा कोर कमिटी निर्माण होईल आणि पुढे कामाला सुरुवात करू आणि निरंतर आपल्या माजी सैनिकांचे हित जोपासले जाईल अशी आशा करून आपण पुढे चालू. सम सम धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
मी ज्ञानेश्वर ठेंग, जिल्हा अध्यक्ष, शासकीय पुनर्वसनिक माजी.
अध्यक्ष सुभेदार मेजर जगन्नाथ खामकर. आमचे पदाधिकारी गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्रातल्या सैनिक संघटना, सैनिक सेल, सैनिक आघाडी, सैनिक पक्ष, बहुउद्देशीय सैनिक संस्था यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संपर्क साधून माजी सैनिक संघटनीय एकता उन्हाळी अधिवेशन मातृतीर्थ जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा इथे आयोजित करण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याला उत्स्फूर्त साथ बुलढाणा जिल्ह्यातील सैनिक संघटनांनी दिला, त्यासाठी त्यांची मी खूप प्रशंसा करतो. आणि महाराष्ट्राने हेच मॉडेल पूर्ण महाराष्ट्रभर क- करावे हेच आमचा याच्या पाठीमागे उद्देश होता. आणि सैनिक एकत्रित होणं ही काळाची गरज आहे आणि आम्ही एकत्र झालो तर काय करू शकतो हे महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ. आणि या एकत्रीकरणाने आम्ही स- माजी सैनिक व माजी सैनिकांच्या परिवारांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करू. आज लवकरच आम्ही कोर कमिटीचं गठन करणार आहे आणि सर्वानुमते पुढील रणनीती तयार करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.